नमस्कार गाववाल्यानो, फका चिरून आतमसून आपण ओले गर काढतो आणि तळ कोकणात ही बी पद्धत बरीच ठिकाणी असा. ओल्या काजूगरांची भाजी चिकन मटणात आणि भाजी आणि सुकवून बऱ्याच ड्रायफ्रूट म्हणून आपण त्याचा वापर करतो. पण ओले काजूगर टिकवण्याची एक जुनी परंपरागत कोकणातली एक पद्धत असा, ती आपण आज बघतलो. आणि त्याच्यासाठी आपणाक अशी फका लागतली आणि फका चिरून आपण त्याच्यासून ओले काजूगर काढतलो. तर फका आपण पहिली जमा करूया. त्यासाठी टिकवच्यासाठी आपण जेव्हा फका चिरतो त्यावेळी ती जून फका आपण घेऊ होई, त्याच्यासाठी जूनच होई, नाहीतर जर कोवळी असली तर त्याचा काय उपयोग होणार नाही. त्यामुळे अशी जून आपण फका घेतो. बघा, अशी आपण फका आपण जमा केली आहोत आणि ती फका चिरून आपण आतल्या आधी गर काढायचे आणि ते कसे सुकून आपण टिकवतो ता सुद्धा आपण बघूया. काढलेली फका आपण आमच्या पप्पांकडे आणून दिली आहेत. खरे तर फका चिरण्यात ते मास्टर असत, म्हणजे जी फका जी आम्ही चिरतो ते खरे तर आम्ही त्यांच्याकडसूनच शिकलो. आणि पुन्हा एकदा त्यांका प्रकाशझोतात आणण्याचं एक कारण होता की फका चिरली कशी जातात, ओले काजूगर कसे काढले जातात, ती प्रोसेस जी पद्धत असा ती किती अनुभवावरून आपण शिकाक शकतो आणि ती किती त्रासदायक पद्धत असता ही आपण बघूया. हातात जे दोन काठी असत ताका आम्ही मालवणी ढुमसू म्हणतो आणि त्या काठींद्वारे हे फका चिरून गर काढले जातात. खरे तर ही जुनी पारंपरिक कोकणातली काजूगर, ओले काजूगर चिरण्याची पद्धत असा, काढण्याची पद्धत असा. हिरवे जे गर असतात ताका आपण फका म्हणतो आणि असे दोन काठी घेऊन त्याच्यासून तो गर आपण अलगदपणे बाहेर काढणं ह्या खरं तर अनुभवाचा एक कसबपणाक लागलेला एक अनुभव असा. कारण ही फका चिरणं ही खंयच्या पुस्तकात किंवा आपणाक आणि खंय शिकाक गावना ना, ती फक्त अनुभवावरसून शिकाची लागता. कारण फका चिरून आतसून डग्गळ गर बाहेर काढणं ही एक अस्सल कला असा. आणि असे आपले फका चिरून पप्पानी आमच्या चिरलेली असत आणि मस्तपैकी असे आपल्या हातात हे ओले काजूगर इल्लेले असत. आणि आता पुढची पद्धत असा ती म्हणजे जी सुरुवात खरी पद्धत जी ओले काजूगर कसे टिकवायचे, जुनी पारंपरिक जी पद्धत असा जी आमच्या मामीन आमका सांगितल्या ती पद्धत आता आपण खऱ्या अर्थान बघतलो. त्याच्यासाठी पहिली आपणाक लागतल्या लाल माती, जी आपल्या कोकणात सगळीकडे गावता, ती लाल माती आपण पहिली घेऊन येऊया. आमच्या घरासमोरच ती लाल माती असा आणि ती आणूच्यासाठी मामी आपली चलली. तर अशी ही लाल माती थोडीशी आपण लाल माती आपण घेतो आणि ती लाल माती थोडीशी आपणाक लागतली, जास्त काय करत नाही, त्यामुळे आपण सुपासून ती थोडीशी माती आपण घेतली आणि जाऊया आता घराकडे.
तर अशी माती घेऊन आमची मामी अशी वाट चालता. आणि आता आपण खऱ्या अर्थान बघतलो की ओले काजूगर कशा प्रकारे लाल मातीत घेऊन टिकवले जातात आणि ती पद्धत आपणाक आज मामीकडसून आपणाक शिकाक गावतली.
चाळून घ्यायची. अशी चाळून घ्यायची.
बस.
चांगली अशी मिक्स करून
व्यवस्थित.
अशी एकजीव करून घ्यायची. आता त्याच्यात थोडा अर्धा चमचा मीठ घालायचा आणि थोडंसं हिंग. आता एकजीव करून पाणी हवं आता ना. आता हे पाणी घ्यायचा, याच्यात मिक्स करायचा असं पातळ, जास्त पातळ पण नाही आणि
म्हणजे पिठी कसा पातळ हो वया.
आपण पिठी कशी मिक्स करतो तशी, एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही. आता हे काजूगर, हे आमचे गावचे ओले काजूगर, ते टिकवण्यासाठी काय पद्धत पारंपरिक पहिली जुन्या काळात जे टिकवण्यासाठी ही पद्धत करायची.
ही पद्धत वापरायची.
ही पद्धत वापरायची. असं याला माती लावून
हा, आता मिश्रण व्यवस्थित लावायचा त्याने काजू.
मिश्रण व्यवस्थित लावायचा. आणि काजू
पण मीठ आणि हिंग कशासाठी वापरला?
ते पारंपरिक पद्धत असं ती टिकवण्यासाठी आणि जंतुनाशक पण असं ना, त्यांका जंतू वगैरे लागणार नाही, टिकतात चांगले.
टिकवण्यासाठी. व्यवस्थित.
हा, व्यवस्थित टिकतात, त्यामुळे ते लावून ठेवायचे. आणि आपणाक केव्हा हवे तेव्हा खाऊ शकतो. ते आपणाक हवे तेव्हा खाऊक गावतात, ते वर्षभर टिकतात ते. हे असे भांड्यात घेऊन 2 दिवस सावलीत सुकवायचे आणि सावलीत सुकले की मग कडक उन्हात जरा सुकवून ठेवून द्यायचे.
मस्त असे लाल रंगाचे दिसतात. जुनी पारंपरिक पद्धत आहे का ओले काजूगर टिकवची. आता आपण फ्रीजमध्ये आणि टिकवतो, पण जुन्या काळात अशा प्रकारे काजूगर टिकवून ठेवत. जे लाल माती अशी मस्त त्याची पिटी कशी अशी बारीक करायची आणि ती ओल्या काजूगरांका अशी लावायची. आणि ते लावताना थोडंसं आतमध्ये मीठ आणि हिंग टाकतो, जेणेकरून ते व्यवस्थित टिकतात आणि जंतुनाशकाचा आणि टिकवचा काम हिंग आणि मीठ करता. आता हे असे 2 दिवस आपण मस्त असे सावलीत ठेवायचे आणि त्याच्यानंतर 2 दिवस उन्हात वाळवायचे. तर ही असा ओल्या काजूगर टिकवण्याची एक जुन्या काळातली आपल्या कोकणातली पद्धत असा ही. आणि बऱ्याच वर्षांनी आपण ही पद्धत बघतो. काळाच्या ओघात ही जवळपास नष्ट होत चालली आहे, कारण फ्रीज इले, घराघरात प्रत्येकाच्या फ्रीज इले, त्याच्यामुळे ही पद्धत जवळपास कालबाह्य होत चालली आहे. पण आमच्या मामीच्या निमित्ताने ही आपणाक पुन्हा एकदा ही पद्धत बघूक गावली. बऱ्याच जणांका ही पद्धत माहीत पण नसली, त्याच्यामुळे ही पद्धत
दिवसापूर्वी आपण माती लावलेली होती ना काजूगरसाठी, ती आता सुकलेले असत आणि हे आता तुम्ही दुसरा सीझन येईपर्यंत खाऊ शकतात.
हे बघा, असे मस्त काजू आपले माती लावून सुकलेले असत आणि पुढचो सीझन येईपर्यंत काजूगरांचो आपण ते व्यवस्थित सुकवून ठेवून आपण वर्षभर ते वापरू शकतो.
काजूगर सुकलेले असत मस्त. व्यवस्थित. येईपर्यंत.
एक काजूगर आपण फोडून बघूया, म्हणजे तो कसो दिसता आतून. हे बघा, हे असे काजूगर आपण वर्षभर वापरू शकतो. आणि बघा कसो काजूगर मस्त डग्गळ गरा. हे ओले काजूगर आपण सुकवलेले असत आणि पावसात आपण ते होय तेव्हा वापरू शकतो.
नमस्कार.